तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे,
चेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा.
काय आहे याचं नाव? कॅलेंडर. ह्या कॅलेंडरवरनं आज आपण वार, तारीख, हे बघा आमचं छोटं ऍडमिशन.
वा.
तारीख बोलायचंय आद्या. तारीख, महिना कोणता, त्यानंतर हे वर्ष कोणते, हे आपण कॅलेंडरवरनं समजूया. बघा, आपल्याला सुरुवातीला आपण आठवड्याचे वार किती आहे? किती आहे? सोमवार. तन्मय, आज सोमवार आहे, बरोबर? आजचा वार सोमवार आहे. बघा, हो, काय आहे? आज आणि वार. आजचा वार सोमवार. बघा, आज सोमवार आहे, बरोबर?
साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे.
बरोबर. आता आम्हाला वाक्य वाचायचं. ताईला सांग, काय नाव आहे? मोठ्याने बोल. आई, बाबा, बाबा, पप्पा, पप्पा, काका. 3, 4, 5, 6, 7, 8, 12.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना. देवतारा हो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खल भेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे.
अरे वा.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
सगळ्यांना विचार, सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांना विचार, सगळ्यांनी.
हा.
असं, हा, सगळं विचारलं. ही फुलं, फुलाचं नाव काय रे? फुल, बरोबर, फुल आहे. मग या फुलाचं नाव काय?
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती.
गुलाब.
नीती
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
मग कोणी कोणी बनवलं?
भ्रष्ट हो जरी संकटे
एकट्याने? मग तू एकट्याने बनवलं?
हा,
मग कोण? सगळ्यांनी.
सगळ्यांनी.
ती शाळेत पाचवीला आहे ती.
ती सातवीला आहे.
ती सातवीला आहे ना तू? नाव सातवीला आहे ना?
कितवी ते?
सातवी, सातवी.
हम्म.
वय किती?
वय वय.
12.
मैत्रिणी, मैत्रिणी, हा.
नाव काय तिचं?
एकच आहे नाही ना या.
अंजली, आलिया.
हे बघ, या पण आहेत मैत्रिणी.
बस, लिहून दाखव, लिहून दाखव, लिहून दाखव.
मॅडम, तुम्ही त्यांना विचारा, मी तुम्हाला क्रियापद विशेषण असं म्हणून दाखवते.
ती पोरं विचारतात त्यांना प्रश्न. हो, समजावून वाटलं की विचारते. आणि मॅडम, यांना कसं, आता मी एक पेज समजा पॅसेज दिलेलं आहे, मग झाल्यानंतर मग काय झालं?
हा.
जे नवीन उदयाला, उदयाला म्हणजे नवीन तयार झाले, जन्माला आले, हे उदयाला आलेले जे राजघराणे होते, घराणे, राजाचे घराणे वेगवेगळे कसे होते? वेगवेगळे होते. तर हे राजघराणे तुम्ही सगळ्यांनी काय सांगायचे? साईन मध्ये उत्तर सांगायचे. मी तुम्हाला प्रश्न विचारणार, हा, बोलायचं पण आणि साईन मध्ये पण, दोन्ही याच्यात सांगायचं. हा, आता बघा, उभी राहा.
तुझ्या घरी किती माणसं आहेत? सगळे घरात किती आहेत?
5.
नाव कोण कोण घरात कोण कोण आहे? हा? 5. व्हेरी गुड, शाबाश.
छान. <laughs>
तू कुठे राहतो?
मंदिर.
शिव मंदिर. घर पे
गोपाल चक्कर. किती येते रे? पाचवीला आहे तो पण, आहे की नाही?
हम्म.
नाव नाव.
हा.
माझं नाव तायशा नाणे दादू
आहे.
हा.
बाबा पप्पा आहे.
नाव माझे
पप्पा पप्पा आहे.
नाही.
नम्रता.
पप्पा
नम्रता आहे आहे.
पप्पा आहे.
हम्म.
काय
काय बोलली हा?
तुझं नाव? राणी साहू.
हम्म.
ए, तुझं सांग नाव. तू किती वर्षाची आहे असं विचारलं प्रश्न. हा आहे. माझे वय 15 आहे.
हम्म.
ओके.
छान, व्हेरी गुड.
किती वर्षाचा आहे मी?
किती किती वर्षाचा आहे.
बोल ना आहे.
छान.
बघा काय सांगतो ते पा, प्रश्न काय विचारतो.
बोल त्यांना.
नाही,
पुढे.
पुढे जाऊन
तुम्ही नंतर काय बनणार आहात पुढे?
पुढे.
तुम्ही नंतर काय बनणार आहे पुढे?
हे बघा काय विचारलं की आता तुमचं शिक्षण झालं, 10वी 12वी पुढे पुढे शिकलं की मग त्याच्यानंतर तुम्हाला काय बनायचंय पुढे? हा हा काम, कोणतं काम? शिक्षक. मी शिक्षक बनणार असं म्हणते.
हम्म. अच्छा, शिक्षक बनायचंय तिला.
हा, शिक्षक बनायचंय. तुला काय बनायचंय पुढे? शिक्षण पूर्ण झालं की मग पुढे काय काम कुठलं करणार तू? कुठलं काय बनणार?
हा.
हे बघ.
पाहिजे. अरे वा.
काय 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 म्हटली ती?
सेवा करायची म्हणजे वेस्टर्नचे काम काम घरोघरी होते असं.
अच्छा अच्छा, हा हा.
तू कुठे राहतेस?
विचारते, तू राहते कुठे? कुठे? उल्हासनगर.
तुझं नाव काय आहे?
काय?
तुझं नाव?
तुझं नाव? हर्षिता.
हम्म. छान.
त्यांना बोलता येत नाही तरी पण ती छान अभ्यास करतात. तुम्ही पण छान अभ्यास करायचा आणि खूप मोठं व्हायचं, आईबाबांचं नाव रोशन करायचं. हा, आता बघा, तुम्हाला ऐकायला येतं, बोलायला येतं, हात चांगले आहेत, पाय चांगले आहेत. हा, तसं या मुलांना भाषा अजिबात समजत नाही. आई कोण, बाबा कोण, कोणाला आई म्हणतात, कोणाला बाबा म्हणतात, कोणाला काका, कोणाला ताई, हे सगळं आम्हाला त्यांना सांगावं लागतं. आम्ही जेव्हा ही मुलं लहान लहान असतात तेव्हा शाळेत येतात, त्यावेळेस त्यांच्या फॅमिलीचा फोटो आम्ही मागतो आणि मग फोटोवरून त्यांना सांगतो, ही आई, मग आई शब्द लिहून दाखवतो. यांना काय म्हणायचं, आई, हे बाबा, हे ताई, ही दादा. तुम्हाला तर सगळं तुम्ही अनुकरणाने शिकता की नाही? घरामध्ये जे बोलतात, घरातले माणसं जे बोलतात त्याच्याद्वारे तुम्ही भाषा शिकता. तसं यांना आपल्याला शिकवावं लागतं. सगळ्या वस्तूंची नावं, हिला खुर्ची म्हणतात, हे त्यांना आम्हाला खुर्ची शब्द दाखवावा लागतो. त्यामुळे तुम्ही करणार ना छान अभ्यास?
हो.
तू तेज
होती.
लिहून दाखव.
हो
नको ना.
तू
सायन्स मुलं.
कशात मिळालं होतं? कुठल्या कुठल्या कोणत्या स्पर्धेत मिळालं होतं?
त्यांना सांगा पण. तुला पहिलं बक्षीस दिलं ना तिकडे, मग कशामध्ये गाणं बोलली? तू गाणं बोलली, मग काय केलं?
डान्स केला होता ना, पहिला प्राईज मिळालाय ना तुला?
आहे ना, म्हणा मी छान डान्स केला, मला पहिलं बक्षीस मिळालं. हो, ताईने पाठ थोपटली, शाबासकी दिली म्हणे. हो, खूप छान.
त्यांची
डॉक्टरकडे हो, तेव्हा भेटले तेव्हा असं केलं.
डॉक्टरकडे गेली होती.
मग असं छान छान अभ्यास पण छान करायचा. म्हणजे आम्ही लहानपणापासून त्यांचं जास्त घेतलं ना की मग पुढे त्यांना हे होईल. म्हणून लहानपासून मुलं आले ना आमच्याकडे लवकर ट्रेन होतात ना. काही काही पालक लवकर पाठवत नाही.
बेसिक.
Bye
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
bye.
टीव्ही चालू करा ना.
Thank you म्हणायचं. Thank you बोलला. आलं.